राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या बाबतीत केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या विरोधात शहरात पडसाद उमटत असून शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या युवासेनेच्या वतीने जोरदार निषेध नोंदवत घोषणाबाजी करण्यात आली. युवासेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी निदर्शने करत आव्हाड यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. यावेळी युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्याला माहीतच आहे, बेताल वक्तव्य करण्यामध्ये पटायत असणारा जितेंद्र आव्हाड हा काय तर काय गरळ बरगळत असतो. आज त्यांनी असेच एका प्रभू रामचंद्राबद्दल एक अपशब्द वापरलेले आहेत. ते आमच्या तोंडून तर आम्ही बोलणार नाही कधी, पण तो काहीतरी गरळ ओकतच असतो. देशामध्ये एवढा मोठा दिवाळीपेक्षा चांगला सण साजरा होत असताना काहीतरी शांतता, सुव्यवस्था आणि एक चांगलं वातावरण खराब करण्याचं काम हा जितेंद्र आव्हाड प्राणी करत आहे. त्याचा आम्ही युवासेना सोलापूर यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांना ताकीद देतो, असं बेताल वक्तव्य त्यांनी थांबवावं, अन्यथा त्याला सेने स्टाईलने त्याला त्याचा चांगला समाचार घेतला जाईल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय श्रीराम.